आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारचे नवे कृषी कायदे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांच्या तावडीतून मुक्त करणारे असून राजकीय स्वार्थासाठी या कायद्याबाबत शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री तसंच विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. काल पुण्यात मांजरी इथं शेतकरी संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त काल सुशासन दिन भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांच्या आयोजनातून राबवण्यात आला. पुण्यात भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं मोफत जनधन खातं उघडण्याचा उपक्रम राबवण्यात आला. नूतन मराठी विद्यालयाच्या मैदानावर रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यात सुमारे 550 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. राज्यात काल 3431 नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 19,13,382 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 18,06,289 रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर 94.4% इतका झाला आहे. सध्या राज्यात 56,823 रुग्णांवर उपचार सुरू आहे. ख्यातनाम युद्धकथालेखक, निवृत्त वायुदल अधिकारी विंग कमांडर अशोक प्रभाकर मोटे यांचं काल हृदयविकारानं निधन झालं. ते 77 वर्षांचे होते. गेल्या 2 महिन्यांपासून ते आजारी होते. अंबाझरी घाटावर अंत्यसंस्कार पार पडला. बांगलादेश तसंच कारगिल युद्धात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. नागपुरात होणाऱ्या एरो मॉडेल शोमध्ये त्यांचं समालोचन राहायचं. 16 ऑक्टोबर 1965 रोजी ते वायुदलात रुजू झाले होते. नागपुरातील ज्येष्ठ गायक, प्रख्यात संगीतगुरू आणि संगीत समीक्षक डॉक्टर बाळ पुरोहित यांचं वयाच्या 89व्या वर्षी आज पहाटे निधन झालं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं नुकतीच दिली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान दुसरा कसोटी क्रिकेट सामना आजपासून मेलबर्न इथं सुरू झाला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या संघाच्या 7 गडी बाद 156 धावा झाल्या होत्या. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.